नमस्कार, आम्ही किचन लवर्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उडद डाळीचा medu vada. त्याला बनवण्यासाठी आपण एक तास आधी मी उडद डाळ भिजत घातली होती. आता याला आपण मिक्सरला वाटून घेऊ, बारीक करून घेऊ. त्याची पेस्ट करायची आहे. तयार झालेला आहे. आपण उडदाच्या डाळीचं पीठ पूर्णपणे वाटून घेतलेलं आहे. व्हाईट उडद डाळ घेतलेली आहे मी. झाले, आता याला आपण मस्त असं मिक्स करून घेऊ. एकदम व्यवस्थित त्याला फेटून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ,
आपण वडे बनवणार आहे.
याच्यामध्ये आपण आता मीठ घालून घेऊ चवीनुसार. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. याचे आता आपण मेदूवडे बनवणार आहेत, ज्याच्यामध्ये जास्त ऑइल पण नाही राहणार आणि एकदम कुरकुरीत असे बनतील. आपलं मीठ घालून झालेलं आहे, आपलं मिश्रण सुद्धा तयार आहे पूर्ण. आता आपण ह्याला दहा ते पंधरा मिनिटं मुरण्यासाठी ठेवून देऊ, म्हणजे आपले वडे एकदम व्यवस्थित कुरकुरीत बनतील. झालेलं आहे. आता आपण मेदूवडे बनवायला सुरू करूया. मी तेल तापत ठेवलं आहे. तेल असं चांगलं कडकडून गरम करून घ्या. आता आपण मेदूवडे बनवायला सुरू करू. ह्याला असं एक त्याचं पीठ थोडं घट्ट राहिलं ना की medu vada कसं एकदम व्यवस्थित गोल येतो. त्याला गोल होल आपल्या आकाराचा आपण शेप देऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही शेप देण्याचा. आपले मेदूवडे तयार झालेले आहेत. तर अशाच प्रकारे आपले मेदूवडे आपण बनवून घेतलेले आहेत. त्याला सर्व पण केलेलं आहे. आता चटणी आणि सांबारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड झालेले आहेत, तर तुम्ही ते बघू शकता. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.